कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास व्याख्याते बाबासाहेब नदाफ व रावसाहेब आलासे यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्याख्याते बाबासाहेब नदाफ यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याची माहिती दिली. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शाहू महाराज यांच्या चरित्र ग्रंथाचं पूजन, भित्तीपत्रिकेचं उद्घाटन करण्यात आलं. महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांनी प्रास्ताविक, पाहुण्यांचा परिचय सहाय्यक शिक्षक आर आर टाकमारे, सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक एस डी मस्कर यांनी केलं. यावेळी व्याख्याते बाबासाहेब नदाफ, रावसाहेब आलासे, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.